नमस्कार. रागिणी कशी आहे हे तिच्याच मुलाला चांगलंच माहिती असतं, तो म्हणजे अथर्व. अथर्वला आता सगळं काही कळून चुकलेलं असतं की रागिणीनेच केलेल्या ब्रेकफेलमुळे आकाशचा ॲक्सिडेंट झाला आणि आकाश थेट रक्तबंबाळ होऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचला आणि त्यानंतर ऑपरेशनला त्याने प्रतिसाद न दिल्यामुळे तो कोमात गेला. आता या सगळ्याला जबाबदार एकच व्यक्ती, ती म्हणजे रागिणी पटवर्धन. आता मात्र तिला माफी नाही असं म्हणत अथर्वने आता पोलीस स्टेशन गाठण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्याच वेळेला आता रागिणी त्याला अडवते. रागिणी म्हणत असते, वेड लागले का तुला? तू स्वतःच्या आई विरोधातच पोलीस तक्रार करणार आहेस का? त्यावर लगेचच आता अथर्व म्हणत असतो, हो, नाईलाज आहे माझा, मला आता तू या घरात नकोयस, तुला आता मला तुरुंगात पाठवायचंच आहे. त्यावर मात्र आता थेट रागिणी म्हणत असते, डोकं फिरल्यागत करू नकोस तू. आणि अशातच आता अथर्व म्हणत असतो, तू तू आता माझ्याशी आवाज चढवून तर बोलूच नको, विसरू नकोस, तू खूप मोठं पाप केलंयस आणि त्यासाठी तुला नरकात नरकात जागा भेटायला पाहिजे. त्यावर रागिणी म्हणत असते, हे बघ, नरक का पाप पुण्य त्या गोष्टी करूच नको, मला त्यात विश्वासच नाहीये. त्यावर अथर्व म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता या घरात चालती हो, तुझा थोबाड देखील मला पाहायचं नाहीये, तुझ्यासारखी आई असण्यापेक्षा नसलेली बरी. असं म्हटल्यावर रागिणी म्हणत असते, अरे जास्त शहाणपणा करू नकोस तू, तुला जन्म मी दिलाय, तुला या जगात मी आणलंय आणि तूच मला अक्कल शिकवणार का? त्यावर आता अथर्व म्हणत असतो, हो नाईलाज आहे माझा, मला ही काही मजा येत नाहीये तुला अक्कल शिकवायला, पण लक्षात ठेव, आता फार काळ तुला मी या घरात राहू देणार नाहीये, तर आत्ताच्या आत्ता तुझा बोजा बिस्तरा आवरायचा आणि इथून चालतं पडायचं. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, हे बघ, तू असं मला घरातून बाहेर काढू शकत नाही. आणि त्याच वेळेला आता अथर्वने रागिणीचा बोजा बिस्तरा आवरत शेवटी रागिणीला तिथून धक्का मारून बाहेर काढलेलं असतं. त्यावर रागिणी म्हणत असते, अथर्व जे काही करतोयस ना ते चुकीचं आहे, असं करणं योग्य नाहीये, याला माणुसकी म्हणत नाही. त्यावर आता अथर्व म्हणत असतो, तू तू माणुसकीबद्दल चर्चा करतेस, अगं अक्कल आहे का तुला? त्यावर मात्र आता तिथे मानसी आलेली असते. मानसी म्हणत असते, अथर्व तू जे काही करतोयस ना ते अगदी योग्य आहे, तू या बाई बाबतीत जे करतोयस ते अगदी मला पटलेलं आहे. आणि लगेचच आता मानसीने शेवटी अथर्वला साथ दिलेली असते आणि अशातच आता रागिणी घराबाहेर गेलेली असते. इकडे आपण पाहतोय अथर्व आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला असतो आणि त्यानंतर तो आकाशच्या तब्येतीची चौकशी करत असतो. त्यावेळेला तिथे रागिणी म्हणत असते, अथर्व आता काही झालं तरी आपल्याला संकर्षण अधिकारी या या व्यक्तीला हॉस्पिटलमध्ये आणलंच पाहिजे, तोच आकाशवर उपचार करू शकतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता अथर्व म्हणत असतो, भूमिताई तू काळजी करू नकोस, काही झालं तरी मी आकाशसाठी काही करेन. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता भूमी आणि शेवटी अथर्व दोघंही डॉक्टर संघर्षण अधिकारी यांच्याकडे गेलेले असतात. तिथे गेल्यावर त्या दोघांना पाहून संघर्षण अधिकारी म्हणत असतात, तुम्ही इकडे का आलात? त्यावर लगेचच स्टार्ट टू एंड सगळी केस आता अथर्वने संघर्षण अधिकारी यांना समजावून सांगितलेली असते. त्यावर संघर्षण अधिकारी म्हणत असतात, नाही, माझ्याकडे वेळ नाहीये, कारण माझ्याकडे सध्या माझंच टेन्शन खूप जास्त आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय अथर्व आणि भूमी त्याला रिक्वेस्ट करत असतात. त्यानंतर आता शेवटी संघर्षण अधिकारी यांना समजून कळलेलं असतं की या व्यक्तीला आपली जास्त माझी गरज आहे आणि मला त्या व्यक्तीला कोमातून बाहेर आणण्यासाठी जावंच लागेल. त्यावर संघर्षण अधिकारी म्हणत असतात, ठीक आहे, मी यायला तयार आहे. हे एक वाक्य ऐकल्यावर भूमीला खूप बरं वाटतं आणि मग भूमी आणि संघर्षण अधिकारी अथर्व हे तिघही हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. तिथे पोहोचल्यावर आता आकाशची अवस्था पाहून संघर्षण अधिकारी म्हणत असतात, तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, असे कितीतरी पेशंट मी कोमातून बाहेर काढले आहेत, त्यामुळे अशा पेशंट बाबतीत कसं वागायचं, त्यांना कसं ट्रीट करायचं हे चांगलंच माहिती आहे मला. फक्त मला माझी स्पेस हवी आहे. मी ज्या वेळेला आकाश यांच्यावर ट्रीटमेंट करीन त्यावेळेला मला कुणी डिस्टर्ब करायचं नाही. माझी टेस्टिंग करण्याची पद्धत वेगळी आहे. उद्या तुम्ही म्हणाल की असं नाही तसं, चालणार नाही. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी रागिणी घराबाहेर असते आणि ती घराबाहेर बसूनच असते. ती स्वतःशी बोलत असते, कितीही काही झालं तरी मी घराबाहेर एकदम जाणार नाही, कारण या घरात शेवटी माझा काही ना काही वाटा आहे. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी भूमी काही कारणास्तव काही फाईल्स घ्यायला घरी आलेली असते आणि दारात बसलेल्या रागिणीला पाहून लगेचच भूमी म्हणत असते, तुम्ही घराबाहेर काय करताय? त्यावर लगेचच आता मागून अथर्व देखील येतो. तो म्हणत असतो, भूमिताई, मीच हिला घराबाहेर काढलंय, मला माहिती आहे आकाशच्या ऍक्सिडेंट मागे हिचाच हात आहे. त्यावर भूमी म्हणत असते, अथर्व, अशा पद्धतीने वागून चालणार नाहीये, माणुसकीही काहीतरी असते, लक्षात ठेव, असं करू नकोस. या बाईला आपण कायद्याने शिक्षा देऊया. हिने जर खरंच काही केलं असेल ना तर मात्र मी आई योगेश्वरीची शपथ घेऊन सांगते, मी हिला सोडणार नाही. आणि अशातच आता शेवटी रागिणीला घरात घे असं अथर्वला भूमीने म्हटलेलं असतं. आणि लगेचच अथर्व आता रागिणीकडे चिडून पाहत असतो. शेवटी रागिणीला कळून चुकलेलं असतं की आपल्याला लाजग्यागत घरात यायचं आहे आणि मग रागिणी घरात शिरते.
आता भूमीने महत्वाची फाईल घेतलेली असते आणि ती फाईल घेऊन आता ती थेट हॉस्पिटलला जायला निघालेली असते. त्यावर लगेचच आता मागून अथर्व म्हणत असतो, अगं भूमिताई, अगं आकाशच्या पहिल्यापासूनच्या हॉस्पिटलच्या हिस्ट्री फाईल त्या वेगळ्या कपाटात आहेत. हे वाक्य ऐकल्यावर लगेचच भूमी म्हणत असते, अथर्व प्लीज काढून देतोस का? त्यावर लगेचच अथर्व त्या फाईल काढण्यासाठी वर गेलेला असतो. त्याच वेळेला इकडे आता रागिणी म्हणत असते, भूमी भूमी किती प्रयत्न कर बघ, तुझ्या प्रयत्नांना यश येणारच नाही. आता निगेटिव्ह बोलून आता भूमीला त्रास देणाऱ्या रागिणीला भूमी लगेचच म्हणत असते, तुम्हाला घरात घेतलंय याचा आनंद तुम्हाला झालाय, पण माझा आकाश कोमात आहे याचा आनंद तुम्हाला डबल झालाय. पण लक्षात ठेवा, आकाशला परत त्याच्या पायावर उभं केल्याशिवाय मी स्वतःला चैन घेऊ देणार नाही. आणि लगेचच आता रागिणी हसू लागते. तिथं ते राक्षसी हसू पाहून लगेचच खाली आला अथर्व म्हणत असतो, आई तू तुझे दात दाखवते तस कळून चुकलंय मला, तू खरंच या घराला लागलेली कीड आहेस, कीड. आणि अशातच आपण पाहतोय आता शेवटी भूमी आणि अथर्व पुन्हा एकदा हॉस्पिटलला गेलेले असतात. इकडे पौर्णिमा आता रागिणीला म्हणत असते, अहो आई काय चाललंय तुमचं? निदान सिच्युएशन काय आहे त्या सिच्युएशनला आधारित वागा ना. अहो तुम्ही भूमीसमोर असं जर निगेटिव्ह बोलाल ना तर भूमी तुम्हाला फाट्यावरच मारणार आहे. आणि समजा उद्या जर सगळ्यांसमोर सत्य आलं की या सगळ्या षडयंत्र मागे तुमचाच हात आहे, तर लक्षात ठेवा मी देखील तुम्हाला वाचवू शकत नाही. त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, पौर्णिमा स्वतःला जास्त शहाणी समजू नकोस. मी ज्याप्रमाणे प्लॅन करते ना त्या प्लॅन प्रमाणे मला कोणीच अडकवू शकत नाही आणि मी कधीच अडकू शकत नाही. मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, रागिणीचा कायमचा एकदाच पत्ता कट केला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.